नमस्कार, Ayurvedic Shala या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंबे हळदीचे फायदे कोणकोणते आहेत ते बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशीच नवनवीन माहिती मिळत राहील. अगोदरच्या काळी आंबे हळदीचा वापर मोठ्या प्रमाणात केला जात असे. जेव्हा पायाला मुक्कामार लागला किंवा पायाला सूज आली तर आंबे हळद लावली जात होती. कोणत्याही कारणाने दुखापत होऊन रक्त साकळले असल्यास आंबे हळद उगाळून लावली जात असे. त्याच्यामुळे सूज कमी होऊन वेदना शांत होण्यास मदत होत असे. शरीरावर कुठे गाठ असल्यास आणि आंबे हळदीचा लेप लावला असता त्यात फरक पडत असतो. अंगावर खरका उठल्यास आंबे हळद, कडू जिरे गोमूत्रात वाटून लावता येते. लचकणे, मुरगळणे, सुजणे यावरही आंबे हळदीचा लेप हा फायदेशीर ठरतो व वेदना कमी होतात. आंबे हळद आणि साय चेहऱ्यावर एकत्र लावल्यास त्वचेचा रंग उजळतो. आंबे हळदीचे चूर्ण घेतल्यामुळे जर अग्निमंद विकारांवर सत्वर फायदा मिळतो व भूक चांगली लागते आणि लहान व मोठ्या आतड्यातील वायू मोकळा होतो. पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना पचनाकरता आंबे हळदीचा विशेष उपयोग होतो. आंबे हळदीला हळदीप्रमाणेच लवकर कीड लागू शकते, त्यामुळे कीड न लागलेल्या आंबे हळदीचाच वापर लेप लावण्याकरता किंवा पोटात घेण्याकरता करावा, हे फायदेशीर ठरते. आता या आंबे हळदीचे गुणधर्म कुठले आहेत तर आंबे हळद ही कर्क्युमिन घटक आहे, जे आपल्या अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मासाठी ओळखली जाते. यामुळे शरीरावरील सूज कमी होते व त्यापासून होणाऱ्या आजारांची समस्या कमी होण्यास मदत मिळू लागते. तसेच कॅन्सरसारख्या रोगामध्ये आंबे हळदीचे सेवन ही फायदेशीर ठरते. आता दुसरा गुणधर्म अन्नाचे पचन. आंबे हळदीच्या सेवनामुळे अन्नाचे पचन देखील सहजरित्या होते. आतड्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत मिळते. यामुळे अपचन, सूज आणि गॅस यासारख्या समस्या कमी होण्यास मदत मिळू लागते. आंबे हळदीच्या सेवनाने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आंबे हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म आहेत, ज्याच्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते व संसर्ग व आजारांपासून शरीराचे संरक्षण होण्यास मदत मिळू शकते. अँटी मायक्रोबियल गुणधर्म. आंबे हळदीमध्ये अँटीमायक्रोबियल गुणधर्म आहे, जे कित्येक प्रकारच्या सूक्ष्मजीवांपासून होणाऱ्या संसर्गामध्ये लढण्यास आपल्या शरीराची ताकद वाढवते. तसेच आंबे हळदी त्वचेसाठीही फायदेशीर आहे. त्वचेशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी आयुर्वेदिक उपचारांमध्ये आंबे हळदीचा वापर केला जातो. आंबे हळदीचा फेस पॅकमध्ये वापर केल्यास त्वचेवरील मुरूम, पुरळ, सूज किंवा जळजळ कमी होण्याची समस्या ही समस्या आपली कमी होण्यास मदत मिळू शकते. तसेच श्वसनाशी संबंधित समस्या, आंबे हळदीच्या सेवनामुळे जर आपल्याला श्वसनाशी संबंधित काही समस्या असेल तर त्यात आराम मिळतो. जसे की खोकला, सर्दी यासारखे श्वसन प्रणालीशी संबंधित समस्या ही नियंत्रणात येऊ शकते. जर सांधेदुखीचा त्रास होत असेल तर आंबे हळदीच्या सेवनामुळे जे आंबे हळदीमध्ये गुणधर्म आहे त्याच्यामुळे आलेली सूज, सांध्यांना आलेली सूज, सांधेदुखीची समस्या ही कमी होण्यास मदत मिळू शकते. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार याचा वापर केल्यास शरीरातील सांधे मजबूत होतात. तसेच जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर काही अभ्यासांच्या माहितीनुसार आंबे हळदीमधील औषधी गुणधर्मामुळे आपल्या शरीराचे वजन कमी होण्यास व चयापचयाची क्षमता सुधारण्यास मदत मिळू शकते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.